श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, घरामध्ये खूप निगेटिव्हिटी आहे, घरामध्ये पैसा स्थिर होत नाही, घरामध्ये कंटिन्यू वादविवाद होतात, ते घरात कंटिन्यू आजारपणच चालू आहेत. कालपर्यंत खूप छान होतं, आज सगळं विस्कळीत झाले. कोणाची नजर लागली, कोणी काही केले, काही बांधे केली की कोणी काहीतरी पीडा केली, हे काही समजत नाही. तर कसं आहे माझ्या भावांनो बहिणींनो, ही सगळी जी आहे नजरदोष आहे, ही सगळी जी आहे निगेटिव्हिटी आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मीमाता स्थिर होत नाही म्हणजे काहीतरी निगेटिव्हिटी आहे, काहीतरी पॉझिटिव्हिटी आपल्याकडे कमी पडते, ग्रहदोष आपले ग्रहदोष आपल्याला लागलेला आहे, वास्तुदोष काहीतरी आहे किंवा कुंडलीत एखादा दोष आहे, असं काहीही असू शकतं. तर हे सर्व जर तुमच्याही बाबतीत जर घडत असेल तर निश्चित मी आज छान उपाय सांगणार आहे. एकदम छान असे उपाय आहे. निश्चित हे उपाय, ह्या उपायापैकी एक जरी उपाय केला तरीही एक हजार एक टक्का सांगते तुमच्या जीवनामध्ये खूप सारे बदल होताना निश्चित तुम्हाला तीन दिवसातच दिसणार आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून लांब राहणार नाही. तर जे कोणी चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा जर उपाय म्हटलं तर हा उपाय हा तुम्हाला किचनमध्ये करायचा आहे. कोणताही मंत्र नाही, कोणतंही उच्चारण नाही, काही नाही, एकदम साधा सोपा उपाय आहे. उपायासाठी जास्त खर्चही नाही, अगदी दहा वीस रुपयामध्ये होऊन जाईल असा उपाय आहे. परंतु ह्या उपायासाठी साहित्य काय लागणार आहे हे सर्वात प्रथम सांगते. कसं आहे, तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे बारीक मीठ. बारीक मीठच घ्यायचं आहे किंवा खडा मीठ जरी घेतलं तरीही चालेल, पण मिठाचा पुडा हा नवीन किराण्याच्या दुकानातून आणायचा आहे. घरात मीठ आहे ताई, एक दोन किलो बाजारामध्ये भरलेले आहे, ते घेतलं तर चालेल का? चालणार नाही. तुम्हाला नवीनच मीठ आणायचं आहे. उपाय कधी करायचा? उपाय कोणत्याही दिवशी करू शकता, फक्त मासिक धर्म सुतक विटाळ जर असेल तर तेवढे दिवस ते म्हणजे करू नका, ते संपल्याच्यानंतर तुम्ही करू शकता, काहीही हरकत नाही. काय करायचं तुम्हाला, यासाठी एक काचेची बरणी लागणार आहे. प्लॅस्टिकची चालेल का? प्लॅस्टिकची बरणी चालणार नाही, दुसरी कोणतीही बरणी चालणार नाही. एकतर काचेची बरणी घ्या किंवा जी चिनी मातीची जी बरणी भेटते ती जरी घेतली तरी चालेल. काय करायचं आहे, त्या बरणीमध्ये अर्ध्यापर्यंत मीठ घ्यायचं. मीठ घेतल्याच्या नंतर ना त्यामध्ये पाच तुम्हाला शाबित लवंगा टाकायच्या आहे. शाबित लवंगा म्हणजे जी लवंग तुटलेली नाही, फुटलेली नाही, जिला पुढे पूर्ण बोंड आहे, फूल आहे पूर्ण, अशी पूर्ण व्यवस्थित अशा पाच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे. ह्या पाचही लवंगा तुम्हाला त्या मिठात मग तुम्ही अर्ध्यापर्यंत मीठ घेतलं त्यावरती या पाच लवंगा ठेवायच्या आणि त्यावरती पुन्हा तुम्हाला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर ही बरणीचं झाकण जे आहे ते गच्च फिट असं तुम्हाला लावून ठेवायचं आहे. हे ठेवल्याच्या नंतर ना तुम्हाला व्यवस्थित तुमचा जिथे कंटिन्यू हात लागणार नाही अशा ठिकाणी तुमच्या किचन वटेच्या वरती ही बरणी ठेवून द्यायची आहे.
पहा, तुमच्या किचनमध्ये कोणताही वास्तुदोष असू द्या, काहीही दोष असू द्या, कोणतीही नजर बाधा असू द्या, कितीही निगेटिव्हिटी असू द्या, स कितीही लक्ष्मीमाता स्थिर नसू द्या, सर्व काही दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी इतकी नांदेल, लक्ष्मीमाता खळखळून हसेल, अन्नपूर्णा माता सदैव तुमच्यावरती प्रसन्न राहील. कोणतीही बाधा, कोणती पीडा असू द्या, ती दूर होण्यास मदत होईल. फक्त हा उपाय करा. आता ताई, यातलं मीठ कधी बदलायचं? यातील मीठ तुम्ही एकवीस दिवसाला, सव्वा महिन्याला, महिन्याला किंवा सहा महिन्यांनी जरी बदललं तरी चालेल. ज्या घरामध्ये निगेटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते त्या घरात तुम्ही एक ऑब्झर्व करा, मीठ जे आहे ते पटकन त्याचं पाणी होतं. म्हणून ह्या मिठाचं जरा पाणी होताना तुम्हाला दिसलं किंवा हे मीठ खराब होते, एकदम असं घट्ट झाले असं तुम्हाला वाटलं तर ते मीठ तुम्ही बदलू शकता. पुन्हा ती बरणी व्यवस्थित घासायची, पुन्हा ती गो व्यवस्थित कोरडी करून त्यामध्ये पुन्हा हा उपाय केला तरीही चालेल. हा झाला निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा उपाय. दुसरा जो उपाय आहे पहा, घरामध्ये कंटिन्यू आजारपण आहे, कंटिन्यू वादविवाद होतात, घरातील व्यक्ती किंवा प्रमुख व्यक्ती कामधंदा करत नाही, अगदी मला कामच करायचं नाही म्हणून जागेवरतीच बसलेला आहे, कामधंदाच करायचा नाही आहे, विनाकारण ज्याने त्या व्यसनाच्या नादी लागलेला आहे, कंटिन्यू कलह, कंटिन्यू वादविवाद घरात आलेले आहेत, तर काय करायचं? तर काय करायचं, तुम्हाला एक बाऊल घ्यायची, बाऊल काचेचीच लागणार आहे, काचेची बाऊल घ्यायची, त्यामध्ये तुम्हाला मीठ घ्यायचं आहे आणि हे मीठ तुम्हाला तुमच्या बाथरूममध्ये एक बाऊल, टॉयलेटमध्ये एक बाऊल आणि किचनमध्ये तुम्ही बरणी ठेवणारच आहात तर, आणि एक जो बाऊल आहे हा बेडरूममध्ये आणि एक जो बाऊल आहे तुमची लिव्हिंग रूम म्हणजे जो जो तुमचा हॉल आहे त्या हॉलमध्ये ठेवायचं. आता बहुतेक जणांच्या कमेंट्स येते ताई आमची सिंगल रूम आहे, मग काही हरकत नाही, एकच बाऊल जरी तुम्ही ठेवलं तरी चालेल, फक्त टॉयलेट आणि बाथरूममध्ये एक एक बाऊल अजून ॲड करा. याने सुद्धा तुमच्या घरातील वादविवाद, जे काही दोष आहेत, जे काही बाधा आहेत, ज्या काही नजर दोष आहेत किंवा कोणी कोणतीही बांधी जरी केली असेल तरीही ती खुली होण्यास मदत होते, घरातील वातावरण एकदम सुधारायला मदत होते. निश्चित हे करून पहा, तुम्हाला त्याच दिवसापासून खूप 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 बदल होताना निश्चित दिसतील. खूप साऱ्या मैत्रिणींचे अनुभव आहेत, ज्यांना ज्यांना मी उपाय सांगितले त्यांचे फीडबॅक पण असे आलेले आहेत की सोनल तू जे उपाय सांगितले ते आम्ही केले, पण आमच्या घरामध्ये खरंच खूप छान असं वातावरण व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे ज्यांचं टॉयलेट बाथरूम विशेष करून चुकीच्या दिशेला आहे किंवा दरवाजा चुकीच्या दिशेला आहे आणि म्हणजे वास्तू चुकीच्या दिशेनेच बांधण्यात आलेली आहे, किचन वेगळ्याच दिशेला आहे, तर तरीही ते कमी होण्यास यामुळे मदत होणार आहे. पहा, आपणा सर्वांना माहिती आहे हळदीचे आणि मिठाचे आपण जे काही उपाय करतो याचे जे काही रिझल्ट आहे हे खूप आणि खूप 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 प्रभावी असे आहेत, म्हणजे मी सांगू शकणार नाही शब्दामध्ये इतके प्रभावी आहेत. कारण हळद ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, त्याचप्रमाणे खंडेरायांनाही अतिशय प्रिय आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. आणि मीठ मीठ आणि लक्ष्मी माता यांचा तर किती घनिष्ठ संबंध आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते. लक्ष्मी माता ही आपल्या पृथ्वीतलावरती प्रकट जी झाली ती समुद्र मंथनातूनच झाली आणि मीठ पण आपल्या समुद्र मंथना सॉरी समुद्रातूनच मिळते, म्हणून यांचं अतिशय घनिष्ठ असं नातं आहे. लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्याचं काम मीठ करतं, लक निगेटिव्हिटी खेचण्याचं काम करतं, पॉझिटिव्हिटी पण क्रिएट करण्याचं काम करतं. म्हणजे सांगायचं म्हटलं तर आपण मिठाचे कोणते जरी उपाय जरी केले तरीही त्याचे फळ अनन्यसाधारण असं आपल्याला मिळत असतं. त्याचप्रमाणे एक छोटीशी टिप्स आहे, ती टिप्स अशी आहे की पहा, आपण मीठ कोणी पण आपल्याकडे जर मागायला जरी आलं तरीही मीठ कधीही आपल्याला कुणालाही दान करायचं नाही किंवा कधीही कुणाला शेजारी आली किंवा वरच्या फ्लोअरचे आले, इकडचे आले, तिकडचे आले, दे रे बाबा थोडंसं मीठ, नाही, मीठ कुणालाच द्यायचं नाही. भलेही त्यांच्याकडे मीठ नसेल, खूप गरज आहे, खूप अर्जन्सी, भले पॉकेटमधून दहा वीस रुपये काढून द्या, मीठ त्यांना सांगा घेऊन या. त्यांना आणणं पॉसिबल नसेल तर दुकानामध्ये जाऊन तुम्ही तो मोठ्या मिठाचा पुडा आणून एका पिशवीमध्ये घालून त्यांना जरी दिला तरी चालेल, पण कधीही कुणाच्याही हातावरती डायरेक्ट मीठ आपल्याला द्यायचं नाही. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण जेवायला बसतो, जेवायला बसताना काहींना सवय असते असं बरणीतनं मीठ घ्यायचं असं हातामध्ये आणि हातामध्ये मीठ घेऊन ताटामध्ये वाढायचं नाही, यामुळेही खूप मोठ्या प्रमाणात दोष आपल्याला लागतात. त्याचप्रमाणे जर सांगायचं जर म्हटलं तर पहा, रोज म्हणजे आठवड्यातून किमान जी मोठी माणसं आहेत म्हणजे वयोगट पाच ते इकडं किती पण म्हणजे शंभर दीडशे जे जितके म्हणजे वृद्ध असतील तिथपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या ह्या पाच बोटांमध्ये जेवढं मीठ बसेल ह्या चिमटींमध्ये म्हणजे पाच बोटांच्या चिमटीमध्ये, ह्या दो तीन याच्या दोन याच्या नाही तर पाचही बोटांमध्ये जेवढं मीठ बसेल तेवढं मीठ तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. पहा, दिवसात जरी टाकलं तरी चालेल, आठवड्यातून एकदा टाकलं तरी चालेल, पंधरा दिवसातून एकदा जरी टाकलं तरी चालेल, महिन्यातून एकदा टाकलं तरी चालेल, म्हणजे किमान अमावस्या पौर्णिमेला टाका किंवा दर शनिवारी जरी टाकलं तरीही चालेल. यामुळेही तुमच्या शरीरामध्ये कोणतीही वाईट दोष असू द्या, कोणती वाईट पीडा असू द्या, कोणतीही नजर दोष असू द्या किंवा कोणताही दोष असू द्या, हा नष्ट होण्यास मदत होते. कोणी कितीही बांधी जरी केली असेल तरी ती बांधी सुटण्यासही यामुळे मदत होते. जर लहान बाळ असेल तर त्याच्या आंघोळीच्या पाण्यात आठवड्यातून एकदा फक्त चिमूटभर मीठ टाकायचं आणि त्याने आंघोळ घालायची, जास्त बाळाला मीठ वापरायचं नाही, हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर हे झालं. त्याचप्रमाणे पहा, ज्यावेळेस आपल्याला असं वाटतं की बाबा रे मला कोणतरी पकडून ठेवले, काहीतरी बांधी माझ्यावरती केलेली आहे, मला कुणाची तरी निश्चित नजरच लागली आहे किंवा माझ्या घरातील कुणाला तरी नजर लागलेली आहे, माझ्या घरातील सगळ्याच लोकांना नजर लागली, असं काही जरी तुम्हाला जरी वाटलं तरी काय करायचं, तुमच्या हे जे हात आहेत, हात ह्या हातात दोन्ही हातांनी ह्या पाचही बोटांनी उचलायचे मीठ आणि दोन्ही हाताच्या इथं घ्यायचं, तळव्यावरती मीठ घ्यायचं, मुठी बंद ठेवायच्या अशा पद्धतीने. अँटी क्लॉकवाईज हे झालं, सॉरी हे झालं क्लॉकवाईज, असं अँटी क्लॉकवाईज सात वेळा तुम्हाला तुमच्यावरून सात वेळा असे हे मीठ उतरवायचं, साठ सात वेळा सात सेवन वेळा उतरवून तुम्हाला हे काय करायचं, मीठ एका बकेटमध्ये असं पाण्याखाली सोडून द्यायचं किंवा नळ चालू करायचा, खाली बकेट ठेवायची, त्यामध्ये हे मीठ सोडून द्यायचं. यामुळेही तुम्हाला कोणतीही बाधा, कोणतीही पीडा किंवा कोणताही नजर दोष किंवा कोणीही कितीही बांधी केली असेल तरीही ती खुली होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे एखादं बाळ जरी असेल तर बाळ पण कंटिन्यू किरकिर करत असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. पाच बोटांनी जेवढं तळ हातात मीठ बसेल तेवढं उजव्या हातामध्ये मीठ घ्यायचं, तळव्यावरती मूठ बंद करायची, सात वेळा अँटी क्लॉकवाईज त्या बाळावरून उतरवायची आणि नळाखाली एक बकेट ठेवून त्यामध्ये हे मीठ सोडून द्यायचं. असं करायचं. त्यानंतर ना घराची जी फरशी आहे हे पहा, रोज करणं शक्य नसतं. ज्यांना रोज करणं शक्य आहे त्यांनी केलं तरी उत्तम, ज्यांना शक्य नाही त्यांनी किमान आठवड्यातून एकदा काय करायचं, एका बाउलमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये थो म्हणजे तांब्यावर पाणी घ्या, त्यामध्ये अर्ध लिंबू पिळा किंवा एक लिंबू पिळलं तरी चालेल, घर किती मोठं आहे त्यावर डिपेंड आहे. अर्ध लिंबू पिळा आणि थोडंसं चिमूटभर मीठ, म्हणजे हे पाच बोटांनी घ्यायचं मीठ, मीठ कधीही तीन बोटांनी दोन बोटांनी नाही घ्यायचं, पाच बोटांनी मीठ घ्यायचं आणि ते पाण्यामध्ये रात्रभर हे करायचं, लिंबूही पिळून टाकायचं आणि हे मीठही रात्रभर तसंच ते मिश्रण विरघळून द्यायचं, म्हणजे सकाळपर्यंत ते पूर्ण विरघळलेलं असतं. आणि सकाळी उठल्याच्या नंतर बकेटमध्ये पाणी घ्या आणि हे जे रात्रभर पाणी आपण ठेवले हे पाणी त्यामध्ये टाकून या सर्वांनी आपल्याला आपल्या घराची जी फरशी आहे ती व्यवस्थित क्लीन करायची आहे. यामुळे काय होतं तर तुमच्या घरामध्ये जे काही दोष आहेत, वास्तुदोष असतील, बाहेरून म्हणजे नाही का बाहेरून येणारी जी निगेटिव्हिटी असेल, जे काही बाधा असतील, नजर दोष असेल, काही असो, हे सर्व दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे पहा, बाहेरून येणारा प्रत्येकच व्यक्ती आपलं चांगलं काही तर मना मनात धरून आतमध्ये येतो असं नाही, तर प्रत्येकाची विचारसरणी, प्रत्येकाचे विचार, प्रत्येकाची नजर ही वेगवेगळी असते. कुणाला आपलं सुख पाहवतं तर कुणाला पाहवतही नाही. तर ह्या ह्या ज्या म्हणजे हे जी नजर आहे, ही ज्या बाधा आहेत, ही जी नजर दोष आहे, हे दूर होण्यासाठी, हे रोखण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. खूप आणि खूप प्रभावी उपाय आहे आणि मिठाचे उपाय कधीही खाली जात नाही. पुन्हा सांगते, निश्चित यातील होता होईल तितके उपाय करा. किमान एक जरी उपाय केला तरी याचं फळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर पहा, आणि ते जे बाउलमध्ये मीठ ठेवलं तर ताई ते काय करायचं ही कमेंट निश्चित येणार. जे तुम्ही बाउलमध्ये मीठ ठेवणार आहात किचनमध्ये, सॉरी बेडरूममध्ये, हॉलमध्ये किंवा तुमचे जे काही टॉयलेट बाथरूम आहेत तिथे, तर ते कधी बदलायचं? तर ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की हे मीठ खराब झाले, याला पाणी सुटले, त्यावेळेस तुम्हाला हे मीठ बदलायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एका बकेटमध्ये पाणी घ्या, पाण्यामध्ये हे मीठ जरी विसर्जित केलं, पुन्हा ती बाउल वगैरे क्लीन करायची आणि पुन्हा ते मीठ तसंच ठेवून द्यायचं. पुन्हा हा उपाय रे रेग्युलर करत राहा, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये इतका बदल जाणवेल, तुमच्या घरामध्ये पैसा पाणी स्थिर होईल, तुमच्या घरात सुख समाधान आनंद इतकं नांदेल की तुम्ही स्वतः येऊन कमेंट्समध्ये सांगाल की हो ताई, जो उपाय सांगितला त्याने आमच्या घरात खरंच सुख समाधान नांदत आहे. त्याचप्रमाणे पहा, तुमचा उद्योग व्यवसाय असेल तर त्यामध्येही बरकत जर हवी असेल तर तुम्ही तुमच्या दुकानासाठी पण मी जो किचनमध्ये ठेवण्यासाठी उपाय सांगितला तो तुम्ही तुमच्या दुकानासाठीही करू शकता. काय करायचं, मीठ आणि ते मीठ आणि जे लवंगा, पाच लवंगा घ्यायच्या आणि ती बरणी बनवून तुम्ही तुमच्या इथे जिथं तुमचं हॉटेल आहे, समजा तुमचं केक शॉप आहे किंवा तुमचं कटलरीचं दुकान आहे, तुमचं कोणतंही शॉप असो, कोणताही मोठा बिझनेस असो, तिथे तुम्ही ही बरणी ठेवू शकता. पहा, हा खूप छान उपाय आहे, निश्चित तुम्ही करून पहा, तुमच्या जीवनात खरंच खूप छान बदल.
होतील. त्याचप्रमाणे तुमच्या घरातील कलहाचे जे वातावरण आहे ते स्थिर होण्यास मदत होईल. तुमची लक्ष्मी माता स्थिर होण्यास मदत होईल. पण अतिशय साधी सोपी अशी माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.